देशाच्या संविधानाने दिलेला सर्वात मोठा अधिकार जर बोलता असेल हा मतदानाचा अधिकार आणि माझी विनंती असेल सर्व मतदारांना की आपण बाहेर या मतदान करा आणि आपल्या ह्या मत मतदानातून आपण आपलं भविष्य घडवतो निश्चितपणे विकासाला राष्ट्राच्या हितामध्ये सर्वांनी मतदान करावं ही माझी विनंती की मी सर्वत्र नाही निश्चितपणे जनतेचा विश्वास आहे आणि हाच विश्वास आम्हाला एक चांगला निकाल त्या ठिकाणी नि देणार आहे नाही माझी आव्हान मत मतदारांना एवढीच आव्हान आहे की आपण बाहेर येऊन मतदान करा राष्ट्राच्या हितामध्ये मतदान करणं हाच गरजेचं आहे विकासासाठी मतदान करणं गरजेचं आहे मतदार हा एखाद्या व्यक्तीचं मत भविष्य बनवत नाही मतदार हा आपल्या भागाचा आपलं स्वतःचं भविष्य बनवत आहे त्याच्यामुळं आपल्या स्वतःच्या विकसित भविष्यासाठी आपण सर्वांनी मतदान आहे ही माझी विनंती आहे